फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
गतसालपेक्षा 15-20 हजार वाढ केली शेतकऱ्यामध्ये.
ते देतो तुम्हाला. परंतु आम्ही महिलांच्यासाठी एक ताराराणी महिला सक्षमीकरण योजना आणतोय. सध्या गरजू, कष्टकरी, आर्थिक दुर्बल महिलांच्या दैनंदिन व्यवहार व्यवसायामध्ये त्यांच्याकडे सावकारी, मायक्रो फायनान्स त्यांच्याकडून जादा व्याजाची आर्थिक पिळवणूक थांबवण्यासाठी आणि महिलांनी स्वबळावर आर्थिक स्तर उंचवून आत्मनिर्भर व्हावं त्यासाठी उद्योग व्यवसाय क्षेत्रात उपलब्ध असलेल्या स्वयंरोजगाराची संधी विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता जे पात्र लाभार्थी आहेत अशा महिलांना व्यवसाय करण्याकरता वैयक्तिक 30,000 रुपये आम्ही ताराराणी महिला सक्षमीकरण योजना म्हणून आम्ही देत आहोत. महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जिल्ह्यामध्ये 10,34,000 लाभार्थी एक महिला असून त्यापैकी जिल्हा बँकेत आमच्या 1,38,158 महिलांच्या पैसे आमच्याकडे बँकेत येतात. महिलांना नवीन व्यवसाय सुरू करण्याकरता अथवा व्यवसाय सुरू असलेल्या व्यवसायांना कर्ज पुरवठा करण्यात येणार आहे. कर्ज मागणाऱ्या महिलेचे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मागील महिन्याचा लाभ केडीसी बँकेच्या आधार लिंक केलेल्या बचत खात्याच्या योजनेचे पैसे खात्यात जमा होणे आवश्यक आहे. अर्जदार महिलेत 2 महिला जामीनदार घ्याव्या लागतील. सदर महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असणारी योजनेचे पैसे केडीसी बँकेत जमा होणे आवश्यक आहे. कर्ज मागणी करणाऱ्या 3 महिला एकमेकांना जामीन राहू शकतात. कोणत्याही परिस्थितीत मुदत कर्ज खाते नूतनीकरण करता येणार नाही. अर्जदाराने व्यवसायिक सर्व व्यवहार बँकेमध्ये करणे आवश्यक आहे. लाभार्थी कर्जदार व जामीनदार हे बँकेचे बवर्ग सभासद घेणे आवश्यक आहे. सदर योजनेमध्ये शासनाकडून वेळोवेळी निर्मित केल्या जाणाऱ्या सुधारणा विचारात घेऊन वेळोवेळी त्यामध्ये बदल केले जातील. कर्ज मर्यादा 30,000, मध्यम मुदत वर्ष मुदत 3 महिने, व्याज 10%, मंजूर कर्जाचा हप्ता 968 रुपये आणि तो आर्थिक मासिक EMI पद्धतीने वसूल करण्यात येईल. त्यांनी कर्ज मागणीसाठी फक्त अर्ज करायचा. अर्जदार आणि जामीनदारांचे फोटो द्यायचे. अर्जदार जामीनदार KYC कागदपत्रे, आधार कार्ड, पॅन कार्ड हे त्यांनी द्यायचे कागदपत्र. बँक कर्ज करारनामा, वचनटी, सत्यता हमीपत्र आवश्यक. सदरची बँक बदलणार नाही याबाबतचे 10 रुपयाचे तिकीट लावून लेखी ॲफिडेव्हिट, 10 रुपयाचं पोस्टल तिकीट आणि डेबिट अथॉरिटी मंजूर म्हणजे पैसे घ्यावेत माझ्या हप्त्यातून EMI असे त्यांनी हमी द्यायचं आहे. या योजनेचे महिलांचे कर्जा प्रस्ताव शाखेत दाखल झाल्यावर त्वरित कर्ज खात्यावर त्यांनी दिले जाईल. यामध्ये कसल्याही पद्धतीने आमच्या कर्मचाऱ्यांनी हयगय करायची नाही. आणि हे झाल्यानंतर 6 महिन्यांनी ज्या महिला आमच्याकडे कर्ज घेतील त्यांचं अपघाती विमा बँक उतरणार आहे. विमा योजनेसाठी त्यांना नावं द्यावी लागतात आणि संख्या द्यावी लागते आणि त्यामुळं ही कर्ज घेणारी संख्या ठरल्याशिवाय ते आज उतरता येत नाही. या योजनेतील कमीत कमी 5 महिलांपेक्षा जास्त किती महिला एकत्र येऊन त्या जर एखादा व्यवसाय उभा करणार असेल तर वेगळी योजना आम्ही त्यांच्यासाठी राबवणार आहोत.
सदर योजना 6 महिने पूर्ण झाल्यानंतर योजनेत सहभागी होणाऱ्या महिलांची नावे व संख्या निश्चित झाल्यानंतर सदर महिलाला रक्कम 2 लाखापर्यंत अपघाती विमा योजना मंजूर केली जाणार आहे. मी एक म्हटलं 2 लाखापर्यंत. या योजनेचा संपूर्ण हप्ता बँक आपल्या नफ्यातून पैसे भरणार आहे. त्यानंतर ज्या योजना आमच्या बचत गटात चालू आहे त्यामध्ये एक योजना सुरू होती, परंतु प्रभावीपणानं आमचे लोक अजून बघत नाहीत. मी वहिनींना त्या महिला बचत गटासाठी आधी अध्यक्ष केलेला आहे. त्यांनी सुद्धा माझी विनंती आहे, महिला बचत गटाच्या महिला आमच्या सदस्यांनी जरा फिरून त्यातली ग्रामीण महिलांना दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण जीवन ज्योती अभियान अंतर्गत 7% व्याजदराने अल्पमुदती कर्ज पुरवठा हा आता आपल्याकडे चालू आहे, परंतु त्याचा प्रभावीपणा होत नाही. परंतु दुसरी योजना आज आपण चालू करणार आहे केंद्र सरकारची, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम CMEGP अंतर्गत मुदती कर्ज योजना, उद्योग व्यवसाय क्षेत्रात उपलब्ध असलेल्या व्यवसाय संधी, ही बचत गटासाठी आहे. विचार घेऊन योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत उत्पादन सेवा उद्योगांना प्राधान्य दिले आहे. त्याच अनुसार योजनेनुसार JLG समूहातील महिला सदस्याकरिता व्यक्तिगत रुपये 50,000 कर्ज सुविधा उपलब्ध आहे. यामध्ये ब्युटी पार्लर, शिलाई मशीन, शेवया मशीन, छोटी गिरणी यानंतर छोटी मशीन खरेदी करायची आणि या योजनेला केंद्र सरकार 25% आणि ग्रामीण शहरी भागाला आणि ग्रामीण भागाला 35% सबसिडी देते. ही योजना जरा प्रभावीपणानं आमच्या कर्मचाऱ्यांनी राबवावी अशी माझी विनंती आहे. म्हणजे ही 30,000 आणि ती बचत गट घेत ती महिलांना कुठेही मायक्रो फायनान्स, खाजगी सावकार जायला लागणार नाही असं मला वाटते आणि अशीच अपेक्षा आमची आहे. त्यांनी स्वतःचा असलेला व्यवसाय वाढवावा, नवीन व्यवसाय करावा आणि त्यालाही आमचं सहकार्य संपूर्णपणानं राहील.
जादा व्याजदराने घ्यायला लागणार.
ज्यादा व्याजानं घ्यावं लागणार नाही आणि काय द्यायचं नाही. 900 रुपयाचा आमचा हप्ता जाईल, राहिले 700 रुपये त्यांना खर्चाला मिळणार आहे महिलाला, काहीच करायचं नाही ना.
सरकारला तारण ठेवलं तुम्ही डायरेक्ट.
आता 1500 रुपयाचं काहीच होत नाही ना त्यांचं, खर्च असंच होऊन जात असते.
परवा परवा अजितदादा ते क्लस्टर करा आणि पण तुम्ही ती जी योजना सांगितली ती वैयक्तिक व्यवसायाकरिताची आहे.
तेच मला सांगितलं.
क्लस्टरची तुम्ही अजून ती नाही आणली.
क्लस्टरची योजना आणली तर करणार, 5 महिलापेक्षा जास्त महिला आल्या की ते योजना आम्ही करणार.
अच्छा, पण त्याची काय अजून नाही.
आज काय नाही काढणार, अजून त्या महिला तयार व्हायला पाहिजे ना.
किती महिलांना आपण देऊ शकता कल्पना?
1,38,000 महिला ज्या आमच्याकडे पैसे सगळ्या आल्या तर सगळ्या
सगळ्या जेवढे तुमच्याकडे आता. बरोबर.
सगळ्या येणारच.
सगळे खाते आपल्याकडे असतात.
आणि आता खाती वळवायला सुरू केली तर दुसऱ्या बँकेतून तुमच्याकडे.
ती आली की आमच्याकडे पैसे चालू त्याला देणार.
शेवटी खातं आमच्याकडे असल्याशिवाय पैसे आम्हाला वसूल
बरोबर, हा.
द्या, दोन्ही द्या.
होणार.
पहिलं दिलं, दुसरं द्या.
दिले ते तुमच्याकडे ना महत्वाचं.
एक नोटांची एक सारखी बातमी यायला लागलेली आहे.
हा, 101 कोटी.
नाही, 25 कोटी आलं.
आपले 25, सगळ्या राज्यभरात 101 कोटी.
हे बघा, काल आमचे MSC बँकेचे चेअरमन अनास्करने याच्यावर चांगली मुलाखत दिलेली आहे की हे पैसे आपण रिझर्व्ह बँकेची ज्या ज्या बँका दिल्या होत्या त्यात भरण्यासाठी आपण गेलो. ICICI bank ही आम्ही जिथं जे पैसे भरतो आणि काढतो तिथं आम्ही दिले. त्यांना तोपर्यंत रिझर्व्ह बँकेत त्यांना तिथं ठेवायला जागा नव्हती म्हणून थांबवलं आणि थांबवलं आणि मग ह्या नोटांची मग वाटलं की ह्याच्यात काय घोटाळा आहे काय म्हणून तपासायला आले. 100 वेळा तपासले, 3 वेळा तपासले आणि ते योग्य आहे ते त्यांनी सांगितलं.
तीन वेळा तपासलं, तीन वेळा तपासलं आपण.
आता हे सुप्रीम कोर्टात चालू आहे आणि जवळजवळ बराचसाच खर्च आम्ही केलेला आहे आणि सगळ्याच बँका या सर्वोच्च न्यायालयात आहेत. आता यातले 25 कोटी आमच्या राज्यात सगळ्यात जास्त आमची रक्कम आहे, त्याची आम्ही तरतूद करून म्हणजे नफ्या तोट्यावर काही परिणाम नाही, आम्ही याची तरतूद केलेली आहे. हे 25 कोटी आले की आमचा फायदा आहे, ते आता राहिल्यामुळे आमचा तोटा होतोय खरा आहे, कारण तेवढं व्याज बुडते ना 25 कोटीचं. आता अहमदाबाद जिल्हा बँक हे आता जे अमित शाह साहेबांचे त्यांचे पैसे आहेत त्या बँकेत सुद्धा, किती आहे मला रक्कम माहिती नाही, माहिती रक्कम माहिती तुम्हाला सांगतो लगेच.
पण आज एका न्यूजपेपर आहे ना 8,
सुप्रीम कोर्टात स्टेटस काय आहे साहेब?
काय तारखाच पडतात.
ते व्याजासह द्यावे असं काय मागणी आहे का?
आता मागणी करून ते जाणार नाही, आमची मागणी आहे. आता व्याज बुडलेच ना आमचं,
हो, आज 7 वर्ष झाली.
त्यामुळे कोण हे प्रताप चव्हाण होते का ते,
हां, PV.
नाही साहेब, आज सुद्धा न्यूजपेपर आहे ना, 8 बँकांच्यावर मनी लँडरिंगची नोटीस RBIनं कारवाई केली, आता जे सांगितलं.
त्यात आम्ही नाही, आमची बँक मनी लॉन्ड्रिंगवर काय करत नाही. बरं विचारा की आता काय माझं तुमचं सगळ्यांचं समाधान झालेलं आहे असं मी समजतो.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.